shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विच्चे. नमस्कार मंडळी, मी pradip kulkarni. नवरात्रीमधील एक प्रमुख आचार कुंकूमार्चन. देवी घटी बसलेली असताना देवीचा टाक, मूर्ती किंवा फोटो आपल्याला हलवता येत नाही. अशा वेळेला मूर्ती किंवा फोटो किंवा टाक न हलवता कुंकूमार्चन कसं करायचं, योग्य पद्धत काय आहे? कुंकूमार्चन म्हणजे कुंकवानं देवीचा टाक, मूर्ती किंवा फोटो यावरती अभिषेक करणं आहे. त्याच जागेवरती टाक, मूर्ती किंवा फोटो यावरती कुंकू व्हायचं. 108 वेळा नवार्णव मंत्र म्हणजेच ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विच्चे हा मंत्र म्हणायचा आणि या पद्धतीनं कुंकुमार्चन करायचं. श्रीयंत्रावरती कसं करायचं कुंकुमार्चन? श्रीयंत्र जागेवरून हलवलं, तामणात घेऊन केलं तरी चालेल. कुंकुमार्चन विधीचा संपूर्ण व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड केला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. आपण तो व्हिडिओ नक्की बघा आणि त्या पद्धतीनं टाक, मूर्ती, फोटो किंवा श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन नवरात्रीमध्ये अवश्य करा. shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विच्चे.